सर्वांना माझा नमस्कार. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व विद्यार्थ्यांना एक बोधकथा सांगणार आहे, ज्या बोधकथेचं टायटल आहे संगतीचे परिणाम. एक शिकारी होता. एके दिवशी तो शिकारी सकाळी लवकरच शिकार करण्यासाठी जंगलामध्ये गेला. त्याने त्या दिवशी खूप प्रयत्न केले, पण त्याला काही शिकार मिळाली नाही. तो सकाळी लवकरच गेला होता, पण सकाळचे अकरा वाजले, दुपारचे बारा वाजले, एक वाजला, दोन वाजले, तीन वाजले, पण त्याला काही शिकार मिळाली नाही. म्हणून तो शिकारी निराश होऊन एका आंब्याच्या झाडाखाली बसला होता आणि त्याने विचार केला की आज आपल्याला शिकार मिळाली नाही तर आपण दुसरा पर्याय काय करावा आता. तर त्याच्या मनामध्ये एक विचार आला की आपण या आंब्याच्या झाडावरती जाऊन बघू आणि एखाद्या फांदीला जर ढोली असेल, ढोली म्हणजे पोकळ जागा, तर त्या ढोलीमध्ये आपण हात घालू, त्या पोकळ जागेमध्ये आपण हात घालू आणि त्या ढोलीमध्ये जर एखादं पक्ष्याचं पिल्लू असेल तर ते पिल्लू आपण घेऊ आणि ते घेऊन घरी जाऊ आणि त्यालाच आपण शिकार समजू. असा विचार करून तो शिकारी आंब्याच्या झाडावर गेला आणि त्याला खरोखरच त्या आंब्याच्या झाडावर एका फांदीला ती ढोली दिसली, ती पोकळ जागा दिसली आणि त्या शिकाऱ्याने त्या पोकळ जागेमध्ये त्या ढोलीमध्ये हात घातला तर त्याच्या हाताला एक पोपटाचं पिल्लू लागलं. त्याच्या हाताला एक पिल्लू लागलं, पण त्याच वेळेमध्ये दुसरं एक पिल्लू त्या ढोलीमधून बाहेर आलं आणि ते उडून गेलं. म्हणजे त्या ढोलीमध्ये दोन पोपटाचे पिल्लं होते, एक शिकाऱ्याच्या हाताला लागलं आणि दुसरं उडून गेलं. शिकाऱ्याने ते आपल्या हाताला लागलेलं पिल्लू घेतलं, त्याला घरी आणलं, त्याला खायला दिलं, पाणी दिलं आणि त्याला एका पिंजऱ्यामध्ये डांबून ठेवलं आणि त्याला बोलायला शिकवलं. दोन तीन महिन्याचा कालावधी निघून गेला. शिकाऱ्याच्या घरचा तो पोपट खूप चांगलं बोलू लागला. एके दिवशी त्या राज्याचा राजा गावामधून फेरफटका मारत होता आणि बाहेर पाऊस सुरू होता, म्हणून राजा त्या शिकाऱ्याच्या घराच्या समोर येऊन थांबला. तर त्या घराच्या समोरच त्या त्या पोपटाचा पिंजरा होता. तर त्या पोपटाने राजाला बघितलं आणि मोठमोठ्याने ओरडू लागला, मालक, शिकारी मालक, लवकर या, आपल्या घराच्या समोर एक चोर आलेला आहे, धनुष्य बाण आणा आणि बाणाने या चोराला मारा, पळा पळा मालक. म्हणजे तो पोपट राजाला चोर म्हणत होता. राजाला खूप वाईट वाटलं की पाऊस चालू आहे म्हणून मी या घराच्या समोर थांबलो आणि हा पोपट मला चोर म्हणतो. पण पाऊस उघडल्यामुळं राजा त्या ठिकाणाहून निघून गेला. पण राजाला वाईट वाटलं की मला एका पोपटाने चोर असं नाव दिलं, चोर असं मला संबोधलं.
दुसऱ्या दिवशी राजा एका जंगलामध्ये गेला आणि त्या जंगलामध्ये एका साधूचा, एका संताचा आश्रम होता. त्या आश्रमामध्ये राजा गेला तर त्या आश्रमामध्ये राजाने एंट्री केली कीच एक पोपट त्या ठिकाणी समोर आला आणि तो पोपट म्हणला, राजेसाहेब, आपले आमच्या आश्रमामध्ये सहर्ष स्वागत आहे, या, पाणी घ्या, आमच्या आश्रमामध्ये जेवण करा, आमचा पूर्ण आश्रम बघा, या ठिकाणी विश्रांती करा. राजाला प्रश्न पडला की काल एक पोपट मला चोर म्हणत होता आणि आज हा आश्रमामधला पोपट मला इतकं स्वागत करत आहे, मला राजेसाहेब म्हणत आहे. तर राजाने कालचा प्रसंग त्या पोपटाला सांगितला की सांगितलं, बाळ, तुझ्यासारखाच एक पोपट मला काल एका घराच्या समोर दिसला, तर त्या पोपटाने मला चोर असं नाव दिलं आणि तू तर माझं आज इतकं प्रेमाने स्वागत करत आहेस. हा फरक कसा रे? त्या पोपटाने सांगितलं, राजेसाहेब, तुम्हाला जो पोपट चोर म्हणत होता तो माझा सख्खा भाऊ आहे. तीन महिन्यापूर्वी एका शिकाऱ्याने त्याला पकडून त्याच्या घरी नेलं होतं आणि मी त्या ढोलीमधून उडून येऊन या साधूंच्या, या संतांच्या आश्रमामध्ये आलो. माझ्या सख्ख्या भावाला शिकाऱ्याची संगत लागली, शिकाऱ्याचे विचार त्याने आत्मसात केले आणि तो प्रत्येकाला चोर म्हणून बघू लागला. मी या ठिकाणी संतांच्या आश्रमामध्ये आलो, संतांनी मला आदराने बोलायला शिकवलं, अतिथी देवो भव हे संस्कार मला या संतांनी दिले. आम्ही दोघं सख्खे भाऊ आहोत. एकजण शिकाऱ्याच्या संगतीला लागला म्हणून तो तुम्हाला चोर म्हणून बोलत होता, मी संतांच्या संगतीला लागलो म्हणून मी तुम्हाला प्रेमाने बोलत आहे. या ठिकाणी ही बोधकथा संपलेली आहे. या कथेचा बोध असा होतो, आपण ज्यांच्या संगतीला राहतो तसेच बनत असतो. एक पोपट शिकाऱ्याच्या संगतीला लागला तर तो प्रत्येकाला चोर म्हणून बघत होता. एक संताच्या संगतीला लागला तर तो प्रेमाने आदराने इतरांना बोलत होता. म्हणून आपण नेहमी सत्संगती, चांगल्या मित्रांच्या सोबत राहायला पाहिजे. हा बोध या बोधकथेमधून घेऊयात. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.